नमो नमः. षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोकोच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मी सौ अश्विनी भरत थोरात पंचम गटातून सहभागी होत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित ही स्पर्धा असून प्रथमतः आयोजकांचे मनपूर्वक आभार. आजचा माझा जो विषय आहे तो आहे योग. योग म्हणजेच आपला योगा. इंग्लिशमध्ये याला योगा आणि संस्कृतमध्ये योगहा असे म्हटले जाते. आता हा योग जो शब्द आहे तो संस्कृत युज या धातूपासून बनलेला आहे. युज म्हणजे काय, तर युज म्हणजे जोडणे, जुळवणे, एकत्र येणे असा होतो. आता योगचा जन्म कसा झाला, तर जे भगवान शंभू, शिवशंभू महादेव आहेत, जे आदियोगी आहेत, त्यांच्यापासून त्यांच्यातूनच योगाची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. त्यानंतर महर्षी पतंजली यांना आधुनिक योगाचे जनक म्हणून मानले जाते. त्यांनी अष्टाध्याय, योगशास्त्र, आयुर्वेद यांसारख्या ग्रंथांची रचना केली आहे. त्यानंतर त्यांनी योगसूत्रे व अष्टांग योगाबद्दल देखील माहिती दिलेली आहे. आता भारतीय योगशास्त्रामध्ये पाच प्रकारचे योग सांगितले गेले आहेत. कर्मयोग, हठयोग, राजयोग, भक्तियोग व ज्ञानयोग. ह्या सगळ्यांचे विविध अर्थ आहेत. आता योग म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतात ती योगासनं आणि कसरत. आजकालच्या जगात म्हणजे आजकालचा जो युग आहे त्याच्यामध्ये आपण योग म्हणजे व्यायाम आपल्याला एवढंच माहिती आहे. पण योग हा शब्द फक्त कसरतीपुरताच मर्यादित नाही, तर योग आसनांद्वारे व ध्यानाद्वारे आपण अध्यात्माशी जोडले जातो. नित्यनेमाने योग केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक संतुलन निरोगी राहते आणि आपल्यात सकारात्मकता निर्माण होते. आता योगचे तसे बरेचसे श्लोक व प्रार्थना प्रचलित आहेत. त्यापैकी दोन श्लोक आज मी सादर करणार आहे. माझा जो प्रथम श्लोक आहे तो आहे पतंजली श्लोक. योगाचे जे योग जे नित्यनेमाने करतात त्यामध्ये पतंजली श्लोक याचे उच्चारण केले जाते. तर हा जो श्लोक आहे तो हरते हरी व्याकरणाचार्य यांनी महर्षी पतंजलीद्वारा आपली जी सद्भाव सद्भावना आहे ती या श्लोकाद्वारे, पतंजली श्लोकाद्वारे व्यक्त केलेली आहे. तर श्लोक पुढील प्रमाणे आहे. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. ॐ शांती शांती शांती.
अर्थात योगेन चित्तस्य म्हणजे योगद्वारा चित्त, पदेन वाचा, पदचा अर्थ इथे व्याकरण असा घेतला आहे, वाचा म्हणजे वाणीचा, योगद्वारा चित्त, पदद्वारा वाणी म्हणजे पदद्वारा वाणीचा, मलम शरीरस्य शरीराचा मल, शरीराचा मल च वैद्यकेन, वैद्यकेन म्हणजे चिकित्सा, इथे असा याचा अर्थ चिकित्सा असा घेतलेला आहे वैद्यकाचा. तर वैद्यकद्वारा शरीराचा मल, योपाकरोक्तम म्हणजे ज्यांनी दूर केला, यो म्हणजे ज्यांनी म्हणजे अर्थातच पतंजली मुनींनी, योपाकरोक्तम म्हणजे दूर केलेला आहे. प्रवरम मुनीना, प्रवरम मधील वरम म्हणजे श्रेष्ठ, प्रवरम म्हणजे श्रेष्ठांमधील श्रेष्ठ मुनींनी, पतंजली प्रांजली रानतोस्मी, प्रांज म्हणजे हात जोडून, अंजली म्हणजे मुनी, असं म्हणजेच हात जोडून त्या पतंजली मुनींना मी नमस्कार करते. एकत्रितपणे याचा अर्थ असा होतो की योगद्वारा चित्त, पदद्वारा वाणी, वैद्यकद्वारा शरीराचा मल ज्या श्रेष्ठांमधील श्रेष्ठ पतंजली मुनींनी दूर केला आहे, ज्याचे निवारण केले आहे, अशा पतंजली मुनींना हात जोडून मी नमस्कार करते. माझा द्वितीय श्लोक जो आहे तो शिव षडाक्षर स्तोत्रातील ओमची महती सांगणार आहे, ओंकाराची महती सांगणारा आणि भगवान शिवांना समर्पित आहे. तर आपण जो ओम आहे त्याबद्दल तत्पूर्वी मी थोडीशी माहिती सांगते की ओंकार जो आहे त्याच्यामध्ये ओममध्ये येतात तीन अक्षरं, अ, उ आणि म. या तिघांनाही आपलं ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या संपूर्ण ब्रह्मांडाचा जो मूळ ध्वनी आहे तो आहे ओंकार. तर आपण जेव्हा ओंकाराची उपासना करत असतो, ओंकाराचा जप करत असतो, तेव्हा या ब्रह्मांडातून येणाऱ्या कंपनांशी आपल्याला एकनिष्ठ झाल्यासारखे वाटते. नियमितपणे जेव्हा आपण ओंकाराचा जप करतो तेव्हा आपल्यात ऊर्जेचा संचार होतो, आपल्यात सकारात्मकता येते. असा हा ओम आम्हाला वंदनीय आहे. श्लोक पुढील प्रमाणे. ओंकारं बिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओम नमः शिवाय. अर्थात ओंकारं बिंदू संयुक्तम, आता ओंकारावरील जो बिंदू आहे त्या बिंदू सहित नित्यम ध्यायंती योगिनः, योगी योगिनः म्हणजे योगीजन, जे योगीजन नित्य सदैव ओंकाराचं ध्यान करत असतात, अशा ओंकाराला आमचा नमस्कार आहे. त्याच्या पुढे आहे की ओंकारम बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिन कामदम मोक्षदम चैव, म्हणजे जे आपली इच्छापूर्ती करणारे आहेत, आपल्याला मोक्ष देणारे आहेत, अशा ओंकाराला माझा नमस्कार. एकत्रितपणे याचा अर्थ असा होतो की ओंकार बिंदूसहित ते जे योगीजन सदैव ज्याचे ध्यान करत असतात, जे आपल्याला इच्छा, जी आपली इच्छापूर्ती करणारे आहेत, आपल्याला मोक्ष प्रदान करणारे आहेत, अशा ओंकाराला, अशा शिवशंभूला माझा नमस्कार. धन्यवाद.